घाटी गटामध्ये दहाव्या क्रमांकाचा विजेता ज्याला सन्मानित करतील
श्रद्धा हॉटेलचे आदरणीय प्रथमेशजी घाणेकर यांना विनंती असेल, आपण घाटी गटामधलं दहाव्या क्रमांकाचं बक्षीस आपल्या शुभ हस्ते सुपूर्द करावं.
आणि घाटी गटातला दहाव्या क्रमांकाचा विजेता सोळा सेकंद पंधरा पॉईंट मध्ये धावलेली जोडी संतोष बुधा किंजळकर गोळवलीकरांचा हरण्या आणि पाखऱ्या. जोडीचा ड्रायव्हर होता देवा गुरव. चला किंजळकर या लवकर. दहा नंबरचे मानकरी किंजळकर बक्षीस घ्यायला या पटकन. अभिनंदन. यानंतर घाटी गटातलं नवव्या क्रमांकाचं पारितोषिक देतील
आदरणीय प्रमोदजी घाणेकर यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते आपण नवव्या क्रमांकाचं पारितोषिक घाटी गटातलं देण्यासाठी स्टेज समोर यायचं आहे.
आणि घाटी गटातला नवव्या क्रमांकाचा मानकरी सोळा सेकंद झिरो पाच पॉईंट मध्ये धावलेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न अरुण होडे यांचा टार्झन आणि राणा. जोडीचा ड्रायव्हर साहिल चाळके. नंदुशेठ जाधव, बाळूशेठ घाट दोघे जण पारितोषिक घेतील. हा समोर बघा. यानंतर घाटी गटातलं आठव्या क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी
गोळवलीचे उपसरपंच विजयजी दुदम यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते आपण घाटी गटातलं आठव्या क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी स्टेजच्या समोर यायचं आहे.
आणि आठव्या क्रमांकाचा मानकरी सोळा सेकंद झिरो पाच पॉईंट चार पॉईंट मध्ये पळालेली जोडी रोशन सुहास ब्रीद तांबेडीकरांचा नखरे आणि सागर. जोडीचा ड्रायव्हर बाबल्या आझाद चिले. आठव्या क्रमांकाचं पारितोषिक द्या. बाबल्या चिले, रोशन दादा ब्रीद, तिकडे बघा, फिरा तिकडे. यानंतर या मैदानावरचं सातव्या क्रमांकाचं पारितोषिक देतील सन्माननीय
आदरणीय शशीभाऊ चाळके यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते आपण सातव्या क्रमांकाचं बक्षीस आपण सुपूर्द करूया.
चिपळूण तालुका पंचायत समिती माजी सभापती शशीभाऊ चाळके पारितोषिक देतील. पंधरा सेकंद एकोणनव्वद पॉईंट मध्ये धावलेली जोडी आदिश हर्षद इंदुलकर हेदलीकरांचा शिवानी सोन्या. जोडीचा ड्रायव्हर रामा हुमणे स्वतः इंदुलकर साहेब ते पारितोषिक घ्यायला आलेले आहेत. शशीभाऊ चाळके पारितोषिक देतील. हा घ्या, तिथूनच घ्या. बरं या पुढे या शशीभाऊ, या पुढे. हा यानंतर घाटी गटातला सहाव्या क्रमांकाचा विजेता ज्याला सन्मानित करतील
मित्रांनो, आज संपूर्ण मैदान माईक घेऊन ज्यांना गाजवलं असे मनोहर दादा खिंजळकर यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते आपण सहाव्या क्रमांकाचं बक्षीस त्यांना सुपूर्द करूया.
जी जोडी पंधरा सेकंद बहात्तर पॉईंट मध्ये पळाली ती जोडी सहाव्या क्रमांकाची मानकरी निलेश बळीराम नागवेकर वाडा वेसराडकरांचा गब्बर आणि ठाकूर. जोडीचा ड्रायव्हर साहिल बने. साहिल ये, असे क्रॉस उभे राहा तिकडे, कॅमेरा कोपऱ्यात आहे. हा ओ पुढे या किंजळकर, तुम्ही जरा पुढे. हा असं, हा बरोबर.
यानंतर घाटी गटातलं पाचव्या क्रमांकाचं पारितोषिक देतील.
हौसी नमन कलाकार मंडळाचे सन्माननीय सचिव विष्णू दादा विंजले यांना विनंती करतो, आपण घाटी गटामधलं पाचव्या क्रमांकाचं बक्षीस सुपूर्द करण्यासाठी स्टेज समोर यायचंय.
आणि पाचव्या क्रमांकाचे मानकरी पंधरा सेकंद सत्तेचाळीस पॉईंट मध्ये पळालेली जोडी आकाश सुभाष देवरुखकर, देवरुखकरांचा शंभू आणि देवा, जोडीचा ड्रायव्हर छोटा जाधव. यानंतर घाटी गटातलं चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक देतील.
यानंतर चौथ्या क्रमांकाचं बक्षीस देण्यासाठी समालोचक वैभव पोबार मालघर, समालोचक सुनील शिगवण कुशिवडे आणि समालोचक सुनील गांगरकर मुरडव या तिन्ही जोडींना विनंती करतो, आपल्या त्रिकुटाच्या शुभ हस्ते आपण तृतीय चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस सुपूर्द करायचंय.
आणि या मैदानावरचा चौथ्या क्रमांकाचा मानकरी पंधरा सेकंद झिरो तीन पॉईंट मध्ये पळालेली जोडी मुक्ताई प्रतीक घाणेकर धामणेकरांचा बाबू आणि संजय, म्हणजे वरदान बादल ग्रुप निवेकरांचा बादल आणि संजय चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
आम्ही कधीच नसतोय मागं साऱ्या अड्ड्यात लावतोय आधी.
तिसऱ्या क्रमांकाचा विजेता ज्याला सन्मानित करतील.
या ठिकाणी आदरणीय सिद्धार्थजी निकम साहेबांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी तृतीय क्रमांकाचं बक्षीस सुपूर्द करायचंय.
आणि तिसऱ्या क्रमांकाची विजेती जोडी चौदा सेकंद सत्तर पॉईंट मध्ये पळालेली जोडी संजय वामन सावंत पालीकरांचा शंकर आणि परश्या, जोडीचा ड्रायव्हर विहान जाधव. यानंतर या मैदानावरच दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक.
या ठिकाणी आदरणीय माजी आमदार सदानंदजी चव्हाण साहेब आणि हौसी कलाकार नमन मंडळाचे सर्वे सर्व असणारे सकाळपासून ज्यांनी या कार्यक्रमाला एक वेगळी रंगत आणण्याचं काम केलं दीपकजी चव्हाण साहेबांना विनंती करतो, आपण माजी आमदार सदानंदजी चव्हाण साहेबांसमवेत हे बक्षीस या विजेत्या जोडीला सुपूर्द करावं.
आणि या मैदानावरचा घाटी गटातला दोन नंबरचा मानकरी चौदा सेकंद दहा पॉईंट मध्ये पळालेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न राजूलाल शिरवलीकरांचा गावठी बैल पळाला होता बावऱ्या आणि जोडीला होता वरवेलीकरांचा बुलेट. एक घाटी आणि एक गावठी असून सुद्धा दुसरा नंबर केला घाटी गटात. अभिनंदन. आणि हौशी कलाकार नमन मंडळ गोरवली व सिद्धेची ब्रिज युवा प्रतिष्ठान यांच्या वतीने आयोजित केलेला भव्य दिव्य मैदानाचा घाटी गटाचा एक नंबरचा मानकरी ज्याला सन्मानित करतील
निश्चितच दादांना पुन्हा एकदा संपूर्ण आयोजन सुंदर भावलंय. मी सिद्धू दादांना विनंती करतो, आपण घाटी गटातील अव्वल क्रमांकाला हे बक्षीस सुपूर्द करावं. मित्रांनो टाळ्या होऊ द्या जोरदार.
सन्माननीय सिद्धूदादा. आणि या मैदानावरचा एक नंबरचा मानकरी तेरा सेकंद सत्याहत्तर पॉईंट मध्ये पळालेली जोडी अक्षय लहू सुर्वे हरपुडेकरांचा सुंदर आणि सोन्या जोडीचा ड्रायव्हर होता ओंकार घाणेकर. अभिनंदन ओंकार घाणेकर, अभिनंदन सुर्वे.
मारी झडप शिकारीचा तो वाघ.